सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत कागल नगरपरिषदेला अग्निशमन वाहन देण्यात आलंय. या वाहनाचा लोकार्पण सोहळा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. अग्निशमन वाहनाची चावी नामदार मुश्रीफ यांनी मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्याकडे सुपूर्द केली. कागल नगरपरिषदेला जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अग्निशमन वाहन उपलब्ध झालंय. या वाहनाचं पूजन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्याधिकारी अजय पाटणकर, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, श्रीनाथ समूहाचे चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, नवल बोते यांची प्रमुख उपस्थिती होती. अग्निशमन आणि आणीबाणींच्या सेवांचं बळकटीकरण योजनेतून प्राप्त झालेल्या अग्निशमन वाहनाचा कागल शहरातील नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीनं मोठा लाभ होणार असल्याचं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं. यावेळी के पी पिष्टे, सुनील माळी, संजय चितारी, सतीश पोवार, विवेक लोटे, सुधाकर सोनुले, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, बाळासो माळी यांच्यासह कागल नगरपरिषदेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.